नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत सगळ्यांचा आवडता असा वडापाव आणि त्यासोबत मिळणाऱ्या चटण्यांची रेसिपी. सगळ्यात आधी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तेही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथे वड्यासाठी बटाटे उकडत ठेवणार आहेत. जवळजवळ अर्धा किलो बटाटे हे आहेत आणि कुकरच्या 2 शिट्ट्या मी करून घेणार आहेत. इथे मी वडे तळण्यासाठी एक बॅटर तयार करून घेत आहे. बेसन पीठ, हळद, चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर सोडा असं थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे बॅटर करायचं आहे. हे बॅटर करताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की बेसन पिठाच्या त्या गुठळ्या राहणार नाहीत, या पद्धतीने आपल्याला ते थोडं थोडं पाणी करून व्यवस्थित ते बॅटर मिक्स करायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मी अगदी थोडं थोडं पाणी करूनच ते मिक्स केलं आहे आणि त्याचे जेव्हा बबल्स येतील अगदी एकसारखं मिश्रण होऊन तेव्हा आपलं बॅटर रेडी होईल वडे तळण्यासाठी. अशा पद्धतीने आपल्याला ते बॅटर सारखं फेटायचं आहे. इथे मी बॅटरची क्वांटिटी तुम्हाला दाखवू शकते, दाखवली कशी आहे ते. त्यानंतर इथे मी वड्यांची भाजी जी करणार आहे त्यासाठी चटणी वाटून घेत आहे. हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण असं मिक्सरला मी वाटून घेतलं आहे. नंतर मग जे बटाटे उकडले आहेत ते मी असे हाताने कुस्करून घेतले आहे. तुम्ही हवं तर स्मॅशरनी किंवा किसणीनेही किसून घेऊ शकता. इथे आपले बटाटे कुस्करून रेडी आहेत. त्यानंतर मग कढईमध्ये मी तेलाची फोडणी देणार आहे. इथे जिरे मोहरीची फोडणी देऊन नंतर जे मी वाटण केलं होतं हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्त्याचं ते आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आणि मग यामध्ये आपल्याला जे बटाटे हाताने कुस्करले होते ते यात मिक्स करायचे आहेत. थोडीशी हळद मी यात टाकली आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ असं मिक्स करून व्यवस्थित आपल्याला बटाट्याच्या जे वडे करणार आहोत त्यासाठी ही आपली अशी भाजी रेडी होते. कमी गॅसवरच आपल्याला ही भाजी परतवायची आहे. नंतर एक इकडे मी तेल तापायला ठेवले आहे, कारण मी जी वड्यांसोबत चटणी करणार आहे त्याचं मी आता एक सिक्रेट तुम्हाला शेअर करत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही चटणी तयार केली तर अगदी गाड्यावर जशी वडा आणि चटणी मिळते तशाच चवीची आपल्याला ही चटणी घरच्या घरी आपण तयार करू शकतो. इथे मी फक्त जे बॅटर तयार केलं होतं वडे तळण्यासाठी त्याचे अशा प्रकारे तेला बेसन पिठाचे हे तळून घेणार आहे आणि मग नंतर हे चटणीसाठी वापरणार आहे. अतिशय कुरकुरीत लागते आपली ती चटणीसुद्धा.
लाल चटणी जी मिळते वड्यांसोबत खायला त्या चटणीमध्ये आपण आता हे वापरणार आहोत. इथे पुढे तुम्हाला मी दाखवणार आहे ही चटणी आपल्याला कशी करायची आहे. आता हे मी व्यवस्थित हे चाळणीवर काढून घेतलं आहे आणि नंतर मग आपण आता वड्यांसोबतची चटणी करूया. इथे मी शेंगदाणे घेतले आहेत भाजलेले, नंतर लसूण आणि नंतर जे तळलेलं होतं बेसन पिठाच्या मिश्रणाचं तेही मी यात टाकलेलं आहे आणि छान चव लागते. आणि नंतर मग खूप सारी कढीपत्ता आणि कोथिंबीर असं टाकलं. नंतर मग चवीनुसार मीठ, लाल तिखट असं सगळं मिक्सरला वाटून घेतलं आहे. थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे हे वाटण, म्हणजे ती चटणी छान लागते. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपली ही वड्यांसोबत खाण्याची चटणी रेडी आहे. आता दुसरी एक मी चटणी अजून तुम्हाला दाखवणार आहे, खोबऱ्याची चटणी. इथे मी हिरवी मिरची, लसूण, ओलं खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर, शेंगदाणे, जिरे असं सगळं मिक्सरला वाटून घेणार आहे. अगदी बारीक वाटण करायचं आहे आपल्याला ते. अशा पद्धतीने आपलं वाटण रेडी आहे. त्यानंतर तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊन आपल्याला ते वाटण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि अगदी किंचितसं थोडंसं पाणी यात आपल्याला मिक्स करून अशी थोडीशी अशा पद्धतीने त्याचं चटणी होईल अशी आपल्याला करायची आहे, कारण खूप पातळ चटणी केली तर मग ती चांगली लागत नाही. आता इथे मी जे थंड झालेलं नंतर बटाट्याची भाजी होती त्याचे असे गोल तयार करून घेतले आहे सगळे आधी आणि मग नंतर वडे त्याचे तळणार आहे. इथे जे बॅटर केलेलं होतं आपण बेसन पिठाचं त्यामध्ये असा तो एक बटाट्याच्या भाजीचा वडा टाकून तुम्ही बघू शकता चमच्याच्या साहाय्याने अगदी सोपी पद्धत आहे ही. अशा पद्धतीने आपण तेल तापल्यावर वडे तळायला टाकणार आहोत. हातानेही आपण टाकू शकतो, पण इथं चमच्याच्या साहाय्याने अलगद आपण कढईमध्ये सोडलं तर छान ते वडे तळले जातात. आता नंतर इथे व्यवस्थित कमी गॅसवर सगळे झाऱ्याच्या साहाय्याने मी उलटे पालटे करून तळलेले आहेत. त्याचा कलर बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. आता आपले वडे रेडी आहेत. अशा पद्धतीने ते चाळणीवर जर काढून घेतलं तर त्याचं एक्स्ट्राचं जे तेल आहे तेही आपल्याला म्हणजे व्यवस्थित निथरून जातं. एकीकडे मी हिरव्या मिरच्याही तळून घेतल्या आहे, वड्यांसोबत लागणार आहेत त्या. नंतर मग आता इथे मी जे चटण्या तयार केल्या होत्या, हिरव्या मिरच्या, वडे असं सगळं सोबत घेतलं आणि मग ते सर्विंगसाठी अशा पद्धतीने करत आहे. तुमच्या घरी जर एखाद वेळेस छोटीशी पार्टी असेल किंवा रविवारच्या दिवशी मुलांना असं घरच्या घरी वडापाव करून जर तुम्ही दिला तर सगळेजण आवडीने खातील आणि सगळ्यांना अगदी बाहेरच्या वडापावची जशी चव असते तशाच पद्धतीने ह्या वडापावची जर तुम्ही रेसिपी केली तर अगदी तशीच रेसिपी होईल आणि सगळ्यांना आवडेल. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. अशा पद्धतीने आपला वडापाव सर्विंगसाठी रेडी आहे, बघू शकता तुम्ही.
सगळ्यांना आवडणारा असा वडापाव आहे हा आणि मुंबईचा तर अतिशय फेमस आहे. अन्वीला तर आवडला आहे. तुम्हीसुद्धा मला सांगा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला ही रेसिपी कशी वाटले. चला मग भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you.